Chandur Bazar तालुक्यातील शेतकरी हे संत्रा विक्रीबाबत आक्रमक पाहायला मिळत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर काढलेल्या मोर्चानंतर पुन्हा शेतकरी यांनी चांदूर बाजार ते माधान रोडवर संत्रा विक्रीचे स्टॉल लावून जवळपास या स्टॉलमधून सात ते आठ क्विंटल संत्र्यांची विक्री केली आहे. घेता विकत की वाटू फुकट अशी घोषणा देत त्यांनी केंद्र सरकारचा निषेध करत स्टॉल लावले होते. जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन केल्यानंतर या संदर्भात शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर रोष पाहायला मिळत आहे. मात्र या प्रकरणामुळे मोठ्या प्रमाणात बांगलादेशमध्ये जाणाऱ्या संत्र्यांवर आयात शुल्क अधिक प्रमाणात लावले असल्याने संत्रा उत्पादन शेतकरी यांच्या संत्रा मालाला भाव देखील कमी आहे. याच्या निषेधार्थ प्रहार शेतकरी संघटना यांच्याकडून आंदोलन करण्यात आले. बादल डकरे, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.